ॐ कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. नीलाचलनिवासाय नित्याय परमात्मने बलभद्र सुभद्राभ्यां जगन्नाथाय ते नमः.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनायक खरात आणि मी जगन्नाथाची गाथा या सिरीजमध्ये तुमचं स्वागत करतो. विषय याच्यामुळे घेतला की हे जे बाजूला चित्र तुम्ही पाहता आहात ते जे चित्र आहे ते मी काढलेलं आहे आणि या चित्रासाठी मी भरपूर रिसर्च केला होता. म्हणजे माझं पर्सनली ॲज अन आर्टिस्ट माझं हे मत आहे की तुम्ही जेव्हा कुठलीही गोष्ट करता तेव्हा तिचा प्रॉपर रिसर्च केला पाहिजे. म्हणून श्री जगन्नाथाचं हे चित्र काढण्यापूर्वी मी जो काही रिसर्च केला होता आणि त्याच्यानंतरही जो रिसर्च मी कंटिन्यू केला, त्यामुळे माझ्या मनात असं आलं की आपल्यापैकी बरेचसे लोक जाणतात की जगन्नाथपुरी हे चार धामांपैकी एक धाम आहे, ते ओडिसामध्ये आहे आणि खूप प्रसिद्ध आहे. पण जगन्नाथाविषयी खूप डिटेलमध्ये माहिती लोकांना नसते. त्यामुळे खास मराठीमध्ये ही माहिती आणण्यासाठी आणि श्री जगन्नाथाबद्दल भक्तीचा प्रच प्रचार करण्यासाठी म्हणून हे चॅनल मी सुरू केलं आहे, ही सिरीज सुरू केलेली आहे. कशी वाटते ते पहा, तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आता आपण इथपासून सुरुवात करूया. सो मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये चार महत्त्वाची धामं आहेत जी आद्य शंकराचार्यांनी स्थापन केलेली आहेत. त्याच्यामध्ये एक धाम आहे म्हणजे द्वारका. द्वारकेला श्रीकृष्णाचं मंदिर आहे. दुसरं धाम आहे बद्रीनाथ. बद्रीनाथला श्री बद्रीनाथ म्हणजे विष्णूचं तप करणाऱ्या विष्णूचं मंदिर आहे. तिसरं धाम आहे रामेश्वर, जिथे श्री शंकराचं रामाने स्थापन केलेलं स्थान आहे. आणि चौथं धाम आहे ते म्हणजे puri. puri ही उडीसामध्ये समुद्रकिनाऱ्यावर वसलेलं एक शहर आहे आणि या शहरामध्ये, या गावामध्ये श्री जगन्नाथ महाप्रभू निवास करतात. या क्षेत्राचं पूर्वीचं नाव किंवा प्रसिद्ध नाव पुरुषोत्तम क्षेत्र म्हणून मानलं जातं. त्याला त्याचबरोबर शंखक्षेत्रसुद्धा म्हणतात, कारण पुरीचा आकार पूर्ण शंखाच्या आकाराचा आहे. सो अशा या पुरीधामामध्ये श्री जगन्नाथ महाप्रभू म्हणजे श्रीकृष्ण आपले भाऊ आणि बहीण आणि आपलं शस्त्र सुदर्शन चक्र या तिघांबरोबर विराजमान करतात श्री मंदिरामध्ये.
श्रीमंदिर म्हणजे लक्ष्मीचं मंदिर. म्हणजे पहा, श्रीकृष्ण, बलभद्र म्हणजे बलराम, सुभद्रा, सुभद्रा देवी आणि सुदर्शन चक्र ह्या सगळ्यांचं मंदिर. आणि या मंदिराची अधिष्ठात्री जी देवी आहे ती देवी म्हणजे महालक्ष्मी, म्हणजे श्रीकृष्णाची पत्नी, श्री महाविष्णूची पत्नी. त्यामुळे या मंदिराला श्रीमंदिर म्हटलं जातं. तसंच उडिया भाषेमध्ये या मंदिराला बड मंदिर म्हटलं जातं. बड म्हणजे मोठं, म्हणून हे अतिशय मोठं मंदिर आहे. तुम्ही जर पाहायला गेलात तर फार दूरवरून, कितीतरी किलोमीटरवरून हे मंदिर दिसायला सुरुवात होते. म्हणून या देवळाला बड मंदिर म्हणण्याची पद्धत आहे किंवा बड देऊळ म्हणायची पद्धत आहे. पुरीमध्ये एक उडिया भाषेमध्ये क सहजासहजी लोकं बोलताना बोलतात की आमचं जे मंदिर आहे ते बड मंदिर आहे, आमचे जे ठाकूर आहेत, ठाकूर म्हणजे देव, आमचे जे देव आहेत ते बड ठाकूर आहेत, म्हणजे मोठे देव आहेत. आमचा जो रस्ता आहे, जो देवाचा जो मुख्य रथ चालतात तो जो रस्ता आहे त्याला बडदांड म्हणतात, म्हणजे मोठा रस्ता. म्हणजे या ठिकाणी कुठेही छोट्या गोष्टींची गणनी गणता गणती नाही. इथला जो प्रसाद आहे तो महाप्रसाद आहे आणि तो जितक्या क्वांटिटीमध्ये तयार केला जातो ती क्वांटिटी पण खूप मोठी आहे. इतर ठिकाणी देवाला बऱ्याच मंदिरांमध्ये असं म्हणतात की आपण थाळीमध्ये नैवेद्य दाखवतो, ताटांमध्ये सजवून प्लेट्समध्ये नैवेद्य दाखवतो. पण puri क्षेत्रामध्ये जेव्हा नैवेद्य दाखवला जातो तेव्हा मोठी मोठी जी मडकी असतात, जी ज्याच्यामध्ये तो नैवेद्य तयार केला जातो, ती तशीच्या तशी देवासमोर आणून ठेवली जातात. सो अशा या puri क्षेत्राबद्दल आणि भगवान महाप्रभू श्री जगन्नाथाबद्दल आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, श्री जगन्नाथाचं वर्णन कसं करावं ह्याचं वर्णन अनेक पुराणांमध्ये, अनेक श्लोकांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे केलं गेलेलं आहे. जसं मी या व्हिडिओच्या सुरुवातीला केलं, तो एक महत्त्वाचा श्लोक आहे की नीलाचल निवासाय नित्याय परमात्मने बलभद्र सुभद्राभ्याम जगन्नाथाय ते नमः. हा अतिशय सोपा श्लोक आहे, हा पूजेमध्ये नेहमी वापरला जातो आणि त्याचा सरळ अर्थ असा आहे की नीला नीलाचल निवासाय म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये, puri क्षेत्रामध्ये हा जो पूर्वी हे मंदिर जे आहे तिथे एक डोंगर आहे असं समजलं जात होतं, पर्वत समजलं जात होतं आणि त्या पर्वताचं नाव होतं नीलाद्री पर्वत, नीलाद्री पर्वत किंवा नीलाचल पर्वत. तर नीलाचल निवासाय, जगन्नाथ प्रभूंनी इथे वास केला म्हणून नीलाचल निवासाय, नीलाचल पर्वतावर निवास करणारे. नित्याय परमात्मने, जगन्नाथ महाप्रभू हे आजपासून नाही आहेत, ते सत्ययुगापासून आहेत आणि ते पुढेही तसेच राहतील, म्हणून त्यांना म्हटले की नित्याय परमात्मने, जो नित्य असा परमेश्वर आहे तो.
बलभद्र सुभद्राभ्याम जगन्नाथाय ते नमः. बलभद्र म्हणजे मोठे भाऊ बलराम आणि आपली लहान बहीण सुभद्रा यांच्यासहित मी जगन्नाथाला प्रणाम करतो. हा खूप छोटा आणि सुंदर श्लोक आहे, सुंदर वर्णन आहे. त्याच्याचबरोबर एक अजून जगन्नाथ पंचकम नावाचं स्तोत्र आहे आणि त्याच्यामध्ये खूप सुंदर वर्णन येतं, ते म्हणजे नीलाद्रौ शंखमध्ये शतदल कमले रत्नसिंहासनस्थम सर्वालंकारयुक्तम नवघनरुचिरम संयुक्तम चाग्रजेन भद्रायां वामभागे रथचरणयुतं ब्रह्मरुद्रेंद्रवन्द्यं वेदानां सारमीशं सुजनपरिवृतं ब्रह्मदारुं स्मरामि. या सुंदर श्लोकाचा अर्थ असा आहे, नीलाद्रौ शंखमध्ये, नीलाद्रौ म्हणजे परत मी सांगितलं तसं नीलाद्री पर्वतावरती, नीलाचल पर्वतावरती, नीलाद्रौ शंखमध्ये, शंखमध्ये म्हणजे शंखक्षेत्र. जसं मी सांगितलं puri या क्षेत्राचं दुसरं नाव आहे शंखक्षेत्र. तर या शंखामध्ये शतदल कमले, शंभर दळांच्या कमळामध्ये, म्हणजे हे जे श्री महाप्रभू जगन्नाथ आहेत ते अनेक प्रकारचे देवी देवता यांच्यानी सभोवार त्यांच्या देवता बसलेल्या आहेत आणि त्यांच्या मधोमध महाप्रभू बसलेले आहेत आणि हे एक श्रीयंत्र आहे अशी अशी मान्यता आहे हे क्षेत्र म्हणजे. त्याच्यामुळे शतदल कमले अशा या शंभर पाकळ्यांच्या कमळांमध्ये बसलेले रत्नसिंहासनस्थम, आता खूप सुंदर शब्द आहे रत्नसिंहासनस्थम, म्हणजे श्री जगन्नाथ महाप्रभू गाभाऱ्यामध्ये ज्या वेदीवर बसलेले आहेत, जी रत्नवेदी आहे त्या वेदीला रत्नवेदी असं म्हणतात. जो दगडाचा जो प्लॅटफॉर्म आहे तर त्या प्लॅटफॉर्मला ती जी वेदी आहे त्या वेदीला रत्नवेदी असं म्हणतात. आता ती वेदी जी बनलेली आहे ती दगडानेच बनलेली आहे, काळ्या कोळकोळीत दगडाने बनलेली आहे, पण त्या वेदीला रत्नवेदी का म्हणतात? खूप आश्चर्याची गोष्ट आहे ही. तर त्याच्या मागचं कारण असं आहे की हिरे, माणिक, मोती यांना आपण रत्न म्हणतो, पण या रत्नांपेक्षाही मूल्यवान जर वैष्णवांसाठी काही असेल तर तो म्हणजे शाळीग्राम. शाळीग्राम हे साक्षात विष्णूचं स्वरूप मानलं जातं. शाळीग्रामाला कुठल्याही प्राणप्रतिष्ठेची गरज लागत नाही आणि त्यामुळे शाळीग्रामाची पूजा ही अत्यंत पवित्र मानली जाते, अत्यंत श्रेष्ठ दर्जाची साधना मानली जाते. तर तसे लक्ष लक्ष शाळीग्राम जेव्हा हे मंदिर उभारण्यात आलं तेव्हा या मंदिरामध्ये गर्भगृहाच्या खाली तिथे स्थापन केले गेले, खाली पुरले गेले आणि त्याच्यामुळे या या रत्नवेदीला, जी वेदी आहे जगन्नाथाची, त्या वेदीला रत्नवेदी, because रत्नांपेक्षाही महत्तर काही असेल तर ते म्हणजे शाळीग्राम, आणि त्या त्या शाळीग्रामांवरती जे स्थानापन्न झालेले आहेत ते जगन्नाथ महाप्रभू.
तर रत्नसिंहासनस्थम सर्वालंकारयुक्तम नवघन रुचिरम संयुक्तम चाग्रजेन. तर हे महाप्रभू रत्नसिंहासनावरती कसे बसलेले आहेत बरं? तर ते सर्वालंकारयुक्तम, त्यांनी नाना प्रका प्रकारचे अलंकार घातलेले आहेत. आजही जगन्नाथ पुरीमध्ये दिवसातून पाच वेळा देवाची वस्त्र बदलली जातात, देवाचे अलंकार बदलले जातात आणि अतिशय वेगवेगळ्या प्रकारचे अलंकार, अतिशय सुंदर सुंदर अलंकार श्री महाप्रभूंचे आहेत. त्यांचं रत्नभंडार आहे. या सगळ्याविषयी मी एखाद्या दुसऱ्या स्पेशल भागामध्ये बोलेन. तर नानालंकारयुक्तम नवघन रुचिरम, अगदी एखादा सुंदर श्यामल मेघ असावा तसे, म्हणजे जगन्नाथ महाप्रभू जे रंगाने काळे आहेत ते. नवघन रुचिरम संयुक्तम चाग्रजेन. संयुक्तम चाग्रजेन म्हणजे अग्रज म्हणजे मोठा भाऊ, तर ते एकटे बसलेले नाहीयेत, तर ते सहित आपल्या मोठ्या भावासहित बसलेले आहेत. भद्रायाम वामभागे, बरं भावासहित तर आहेतच, पण भद्रायाम वामभागे म्हणजे भद्रा म्हणजे सुभद्रा, सुभद्रा देवीच्या डाव्या बाजूला, देवीच्या डाव्या बाजूला बसलेले हे श्री जगन्नाथ आहेत. भद्रायाम वामभागे रथचरणयुतम ब्रह्मरुद्रेंद्र वंद्यम. तर हे जे महाप्रभू जगन्नाथ आहेत ते समचरण किंवा रथचरण, रथचरणयुतम ब्रह्मरुद्रेंद्र वंद्यम, ब्रह्म आणि रुद्र म्हणजे ब्रह्मा आणि विष्णू, ब्रह्मा आणि माफ करा ब्रह्मा आणि शिव यांनी ज्याची वंदना केलेली आहे ते. असं म्हणतात की श्री जगन्नाथाची इथे प्रतिष्ठापना श्री ब्रह्मदेवाने केली आणि त्याच्यामुळे जगन्नाथाच्या मुख्यद्वारासमोर जे गाभाऱ्यामधलं मुख्यद्वार आहे त्याच्या बाहेरही गरुड मंडपाच्या ठिकाणी तिथे ब्रह्मा आणि शिव यांची हात जोडून जगन्नाथाला नमस्कार करणारी मूर्ती आहे. ब्रह्मरुद्रेंद्र वंद्यम वेदानाम सारमीशम सुजन परिवृतम ब्रह्मदारुम स्मरामी. वेदानाम सारम ईशम, जो वेदांचा सार आहे तो भगवान, तो परमेश्वर, तो ईश. ब्रह्मदारुम स्मरामी. ब्रह्मदारुम स्मरामी म्हणजे काय बरं? ब्रह्म म्हणजे परब्रह्म आणि दारू म्हणजे लाकूड. लक्षात घ्या, आता इथून पुढे कुठेही जेव्हा दारू हा शब्द येईल तर तो आपल्या मराठीतल्या दारूच्या हिशोबाने नाही घ्यायचा आहे, तर दारू म्हणजे लाकूड. संस्कृतमध्ये लाकडाला दारू म्हटलं जातं आणि म्हणून इथे म्हटलं गेलंय की ब्रह्मदारुम स्मरामी. आता पहा, जगन्नाथाला श्री दारू ब्रह्म म्हटलं जातं म्हणजे काय, तर लाकडापासून बनलेला परब्रह्म. पण ह्या श्लोकामध्ये मात्र इथे ब्रह्मदारुम स्मरामी असं म्हटलेलं आहे, म्हणजे त्या ब्रह्मस्वरूप लाकडाला जगन्नाथाचं जी मूर्ती आहे, मूर्ती पहा वेगवेगळ्या प्रकारे बनतात, मूर्तीचे फार वेगळे वेगळे प्रकार आहेत. म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे मुख्यत्वे सापडलं जातं ते म्हणजे दगडाची मूर्ती. त्याच्यानंतर आहे मातीची मूर्ती, मग आहे धातूची मूर्ती, मग रत्नांची किंवा स्फटिकांची मूर्ती आणि त्याच्याचप्रमाणे एक प्रकार आहे तो म्हणजे लाकडाची मूर्ती. तर हा ह्या मूर्ती ज्या आहेत त्या लाकडाने बनवलेल्या आहेत. जगन्नाथाच्या ज्या मूर्ती आहेत त्या लाकडाने बनवलेल्या आहेत आणि त्या दर बारा किंवा अठरा वर्षांनी जेव्हा केव्हा अधिक मास येतो आणि अधिक मासातला जेव्हा आषाढ मास येतो तेव्हा त्या आषाढ मासामध्ये श्री जगन्नाथाच्या मूर्ती पूर्णपणे नव्याने बनवल्या जातात. या पद्धतीला नवकलेवर म्हणतात. या नवकलेवर पद्धतीसाठी जगन्नाथाच्या ज्या नवी मूर मूर्ती बनतात त्या मूर्तींच्या या प्रोसेससाठी मी एखाद्या दुसऱ्या भागामध्ये सविस्तर सांगेन. तर दारुब्रह्म म्हणजेच लाकडाचे देव असे हे जगन्नाथ. तर हे असं वर्णन आहे, किती सुंदर आहे. ब्रह्मदारुम स्मरामी. त्याच्यामुळे परब्रह्म जेव्हा म्हणतो ना आपण, म्हणतो पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले का आपल्या पंढरीला. पंढरीला काय म्हटलं जातं? नादब्रह्म म्हटलं जातं. का? तर तिथे रामकृष्ण हरी हा नाद जो आहे तो सतत चाललेला असतो. आपला पांडुरंग जो आहे त्याला नादब्रह्म म्हटलं जातं. तसंच ओडिसामध्ये श्री जगन्नाथाला दारुब्रह्म म्हटलं जातं. तर अशा या दारुब्रह्माविषयी अजून अनेक गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. ही फक्त सुरुवात होती. पुढच्या एक एक भागांमध्ये श्री जगन्नाथ संस्कृती काय आहे, श्री जगन्नाथ कोण आहेत, श्री मंदिराची स्थापना म्हणजे पुनर्स्थापना, हे मंदिर तर फार प्राचीन आहे, स्कंद पुराणात त्याचं वर्णन आहे. त्याच्यामुळे या इतर वेगवेगळ्या म्हणजे संस्कृती असेल, इतिहास असेल, भक्ती असेल, कथा असतील, संत असतील, या इतर सगळ्या प्रकारच्या जगन्नाथाविषयीच्या माहितीचा धांडोळा आपण या सिरीजच्या वेगळ्या वेगळ्या भागांमध्ये घेणार आहोत. पाहत रहा गाथा जगन्नाथाची, श्री जगन्नाथ यांना समर्पित Art By Vinayak Kharat. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जय जगन्नाथ.